नमस्कार, मी महेश माने सांगलीवरून आलो आहे. माझ्यासोबत जे सहकारी आहेत, आम्ही सर्वजण या ठिकाणी आषाढी वारीच्या निमित्तानं वारकऱ्यांमध्ये एकरूप होण्याचा प्रयत्न करतो आहोत. विद्रोही सांस्कृतिक चळवळ महाराष्ट्र आणि सत्यशोधक प्रबोधिनी परिवार सांगली यांच्या संयुक्त विद्यमानं आम्ही वारकऱ्यांमध्ये वारकऱ्यांशी संवाद साधण्यासाठी, संविधानिक मूल्य डोळ्यासमोर ठेवून संवाद साधण्यासाठी या ठिकाणी आम्ही दरवर्षी येत असतो. या ठिकाणी विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या वतीनं गेल्या 22 वर्षांपासून वारकऱ्यांची जी आरोग्यसेवा आहे, मोफत आरोग्यसेवा करण्यासाठी या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिर घेतलं जातं. या अनुषंगानंच आम्ही संविधानिक मूल्यांचा जागर घालण्याचा प्रयत्न या ठिकाणी या वारीच्या निमित्तानं करतो आहोत. खरं तर भारतीय संविधानामध्ये जी मूल्य आलेली आहेत ती मूल्य बघितली तर आपल्या पूर्वापार या भारत देशामध्ये चालत आलेल्या ज्या सांस्कृतिक परंपरा आहेत त्या सांस्कृतिक परंपरांमधून ती सर्व मूल्य या ठिकाणी आलेली आहेत. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर परंपरा कोणती असेल तर वारकरी संतांची जी मानवतावादी आणि समतावादी परंपरा आहे त्या परंपरेतून ही मूल्य भारतीय संविधानामध्ये घटनाकारांनी घेतलेली आहेत. आज बघितलं तर संविधान धोक्यात आहे की काय अशी परिस्थिती, मग सामाजिक असो, राजकीय असो, सांस्कृतिक असो, सर्वच बाबतीमध्ये संविधान धोक्यात असल्याची परिस्थिती आणि भीती निर्माण झालेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये ज्या वारकरी संप्रदायानं, ज्या भक्ती चळवळीनं, ज्या मुक्ती चळवळीनं मानव मुक्तीचा एक लोकलढा म्हणून ही वारकरी परंपरा निर्माण केली, मग त्याच्यामध्ये वारकरी संप्रदायाची पताका सगळ्यात पहिला ज्यांनी खांद्यावरती घेऊन या संप्रदायाचा पाया रचला ते संतश्रेष्ठ नामदेव महाराज यांच्यापासून ते जगद्गुरू संत तुकोबा रायांपर्यंत सर्वच ज्या काही स्त्री आणि पुरुष संतांनी या ठिकाणी ह्या परंपरेला योगदान दिलेलं आहे त्यांच्या विचारांकडे जर आपण बघितलं तर त्यांच्या विचारांमध्ये ऑलरेडी आपल्याला ही सगळी संविधानातली जी काही समता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुत्वाची जी काही संकल्पना आहे, ही मूल्य आहेत ती आपल्याला बघायला मिळतात. आणि म्हणूनच कुठंतरी ही मूल्य समाजामध्ये आज मागं पडतायत की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली असताना वारीच्या निमित्तानं आम्ही पुन्हा एकदा संविधानिक मूल्यांच्या जागराचा ओनामा या ठिकाणी सुरू करत आहोत. ज्या भक्ती चळवळीनं, मुक्ती चळवळीनं या ठिकाणी मानवाच्या गाभाऱ्यामध्ये एक विचारांचा प्रकाश या ठिकाणी तेवत ठेवला त्या वारकरी संप्रदायाबद्दल कृतज्ञता व्यक्त करून आपल्या वारकरी संप्रदायातील बंधू भगिनींबरोबर एक आपल्या असणारं जैविक नातं घट्ट करण्याचा प्रयत्न, वैचारिक नातं घट्ट करण्याचा प्रयत्न आपण या निमित्तानं करतो आहोत. आम्ही वारकऱ्यांना भेटतोयच, म्हणजे त्यांच्याबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोरडं प्रबोधन करण्यापेक्षा वारकऱ्यांची सेवा करत असताना त्यांच्याबरोबर जो कृती केंद्रित प्रबोधन किंवा संवाद साधण्याचा आम्ही प्रयत्न या ठिकाणी करतो आहोत. नाही, आम्हाला नेहमीच वारकऱ्यांचा चांगला रिस्पॉन्स मिळतो. मुळात वारकरी परंपरा अशी आहे आणि त्याचा विचारधारा अशी आहे की ती अत्यंत सहनशील, सामंजस्य आणि सर्वसमावेशकता त्याच्यामध्ये आहे. तुम्ही कुणीही त्यांच्याशी बोलायला गेलात तर वारकरी बंधू भगिनी जे आहेत ते तुमच्याशी डायलॉग करत असतात. इथं जर बघितलं तर प्रत्येकजण एकमेकाला माऊली म्हणतो, त्यामुळं अत्यंत मानवतावादी दृष्टिकोनातून एकमेकाला अप्रोच करणं हे वारकरी परंपरेकडून किंवा वारकरी संप्रदायाकडून आम्हाला अनुभवायला मिळतं. विद्रोह मुळात काय आहे की समाजद्रोही प्रवृत्ती ज्या आहेत, देशद्रोही प्रवृत्ती ज्या आहेत, राष्ट्रद्रोही प्रवृत्ती ज्या आहेत, मानवतावादाच्या विरोधामध्ये ज्या प्रवृत्ती आहेत, म्हणजे त्या ज्या द्रोही प्रवृत्ती आहेत त्याला विरोध करणारी प्रवृत्ती किंवा त्याला विरोध करणारी विचारधारा म्हणजे विद्रोह. हे थोडक्यात सांगायचं झालं तर आमच्या नरडीला जर कोण नख लावत असेल तर ते नख बाजूला काढणं, ते काढण्यासाठीच आमचा विद्रोह आहे. आमचे पंख जर कोण बांधून त्याला गुलाम करण्याचा प्रयत्न कोण करत असेल तर आमचे जखडलेले पंख मुक्त करण्यासाठीच आमचा विद्रोह आहे. खरं तर विद्रोही ह्या शब्दाला समाजामध्ये आज समाजामध्ये जो विद्रोही या शब्दाबद्दल गैरसमज आहे, काही अंशी तो जाणीवपूर्वक पसरवला गेलेला आहे आणि काही अंशी समाजाचा तो गैरसमज आहे तो अज्ञानातून निर्माण झालेला आहे. विद्रोह हा नकारात्मक शब्द नसून हा अत्यंत सकारात्मक आणि रचनात्मक शब्द आहे. म्हणजे आम्ही सत्यशोधक आहोत आणि सत्याचा शोध घेतल्यानंतर सत्याच्या प्रस्थापनेसाठी जो संघर्ष करावा लागतो तो संघर्ष करणारे या अर्थानं आम्ही विद्रोही आहोत. आणि वारकरी परंपरेचा आणि विद्रोहीचा संबंध म्हणाल तर वारकरी परंपरा, अख्ख्या वारकरी परंपरा ही सत्यशोधनावरती आणि विद्रोहावरती उभारलेली आहे. त्याचं जर सांगायचं म्हटलं तर तुकोबाराय म्हणतात की सत्य असत्याशी मन केले वाही, मानियले नाही बहुमता. म्हणजे बहुमतासमोर एकटं सत्य जरी उभा राहिलं तर ते सत्य हे सत्यच असतं. बहुमतावरती आपल्याला सत्य आणि असत्य ठरवता येत नाही, हे तुकोबारायांनी सांगितलं आणि त्या सत्यासाठी प्राणपणानं संघर्ष केला, म्हणजेच विद्रोह वेळोवेळी केला, हे आपल्याला पाहायला मिळतं. एका बाजूला आम्ही संघर्ष करतोय, म्हणजे एका बाजूला काही गोष्टींना नकार आहे, जे अमानवी, अमानुष, अन्यायकारक आहे, ते जे आम्हाला अमान्य आहे त्याला आम्ही नकार देत असताना नव्या गोष्टी रचनात्मक कोणत्या आपण उभ्या केल्या पाहिजेत, नव्या परंपरा, नवी संस्कृती उभा करण्याचं काम सुद्धा आम्ही करतो आहोत. विठ्ठल हा म्हणजे जी मानवतावादी परंपरा म्हणून आपण वारकरी संप्रदायाकडे बघतो, नामदेवरायांपासून तुकाराम महाराजांपर्यंत जी वारकरी संप्रदायाची परंपरा आहे तिचं एक समतावादी प्रतीक म्हणून आम्ही विठ्ठलाकडे बघतो. आणि आजच्या काळात म्हणाल तर संविधानातच आम्हाला विठ्ठल दिसतोय, कारण ह्या वारकरी संप्रदायानं मंदिरातल्या मूर्तीपेक्षा ह्या समता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुता, मानवता ह्या सगळ्या उच्चतम मानवी मूल्यांमध्ये देव शोधला. म्हणजे तुकाराम महाराज एका ठिकाणी म्हणतात, देव पाहावयाशी गेलो, माझा मीच देव झालो. म्हणजे हे तत्वज्ञान आहे आणि हे तत्वज्ञान तत्वज्ञान जगत असताना ह्या सगळ्या वारकरी बांधवांना, सगळ्या संतांना तुकारामामध्ये ही मूल्य, विठ्ठलामध्ये ही सगळी मूल्य दिसतात. म्हणून आमच्या आज आम्ही जे काही प्रबोधनाचे इथं रथ आणलेला आहे, आमची एक गाडी आहे, त्या गाडीवरती आम्ही पोस्टर लावलेला आहे, त्याच्यामध्ये आम्ही संविधानात विठ्ठल बघतोय, तुकाराम महाराज सुद्धा संविधानात विठ्ठल बघतायत, त्या मूल्यांमध्ये विठ्ठल बघतायत, अशा पद्धतीचे एक प्रतिकात्मक अशा पद्धतीची इमेज आम्ही आमच्या चित्ररथामध्ये सामील केलेली आहे.
विठ्ठल रखुमाई मुक्ती आंदोलन, बडवे उत्पात हटाव आंदोलन, संत शिरोमणी नामदेव महाराजांपासून ते जगद्गुरू संत तुकोबारायांनी समृद्ध केलेली वारकरी परंपरा ही जगातील प्राचीन आणि प्रगतशील अशी सांस्कृतिक परंपरा आहे. मानवतेचा झेंडा बुलंद करणारी ही परंपरा स्त्री पुरुष भेद नाकारते, जातीभेद नाकारते, हिंसा आणि जातीव्यवस्थेचं समर्थन करणारी यज्ञ परंपरा वारकरी संतांनी नाकारलेली आहे. मुस्लिम, लिंगायत, जैन, बौद्ध, ख्रिश्चन, आदिवासी, शीख धर्मातील शेकडो संत आणि वारकरी हे पंढरपूरची वाट चालताना धार्मिक भेद नाकारतात. अहिंसा आणि पंचशील पाळण्याचा आग्रह धरणारी वारकरी परंपरा दिसणारे आणि न दिसणाऱ्या प्राणी, पक्षी, वनस्पती यांच्यासाठी हीच वारकरी परंपरा पसायदान मागते. त्याचाच एक भाग म्हणून आपण गेल्या 24 वर्षापासून या चिंचणी टप्पा या गावी येथे मोफत आरोग्य शिबिराचं आपण आयोजन करत आहोत. वारकरी ज्यावेळी आळंदीपासून पंढरपूरपर्यंत आपला मार्गक्रमण करत असतो त्यावेळी त्याला काही शारीरिक तक्रारी, आणखीन त्याला काही किरकोळ असे आजार होत असतात, तर त्या आजारावरती एक सर्वव्यापी आणि एक चांगला उपाय म्हणून ते या इथं आमच्या इकडे 2 आरोग्य केंद्र आहेत, तुम्ही पाहू शकता. या इथं जे एक शिल्प उभं आहे विठ्ठलाचं, याच्या बरोबर पायथ्यालाच ही गेल्या 24 वर्षापासून इथं आरोग्य शिबिरं चालू आहेत. आणि जे काही किरकोळ आजार जसं की चिखल्या पायाला होतोय, त्याच्याबरोबर पोटाचे काही विकार होत आहेत, सर्दी, खोकला, ताप, तसेच काही ब्लड प्रेशरची औषधं वगैरे अशी जी काय आहेत याच्यावरती सर्वव्यापी आपण इथं उपचारासाठी साहित्य ठेवलेलं आहे. आणि त्याच्याबरोबर इंजेक्शन, त्याच्याबरोबर सगळी औषधं लागणारी, त्याच्याबरोबर ड्रेसिंगचं साहित्य सर्व आपण वारकऱ्यांची इमान इतबारे सेवा आपण इथं मनभावीपणे करत आहोत, जेणेकरून ह्या वारकऱ्यांचा प्रवास सुखकर व्हावा. त्यांच्या या भक्तीतच या सर्व सत्यशोधक विद्रोही आपल्या सेवाकऱ्यांना सर्वांनाच यामध्ये विठ्ठल दिसतो आणि तोच हा सर्वव्यापी आनंद आहे असं आम्ही या परंपरेद्वारे मानतो. जय विद्रोही, जय सत्यशोधक परंपरा.
आम्ही सांगलीहून सत्यशोधक प्रबोधिनीच्या वतीनं आता 2 वर्ष झालं म्हणजे इथं येतो आणि आम्हाला इथं आल्यावर म्हणजे कुठल्याही जातीची, धर्माची किंवा ह्याची न बाळगता जे सगळी माणसं येतात ते बघून.
आम्ही कधीच पाहिलेलं नव्हतं हे आणि इथं आल्यावर आम्हाला जरा वेगळं काही बघायला मिळालं. त्यामुळं म्हणजे खरी खरी म्हणजे वारी काय असत्या ते आम्हाला म्हणजे बघायला मिळाले.
माझं नाव सना पटेल. मी सांगलीहून सत्यशोधक प्रबोधिनीतर्फे 2 वर्ष झाले वारीला येते. फक्त आपण वारीसाठी म्हणून येत नाही, तर आम्ही संविधानाचा पण जागर करतो की संविधान आपल्यासाठी किती महत्त्वाचं आहे आणि संविधानाचं आणि आपल्या वारीचं किती साम्यता आहे हेच दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत 2 वर्ष झाले. आणि त्यातून आम्ही कोणत्याही जात भेद ह्या सगळ्या जाती धर्मी ह्या गोष्टींचा जात धर्म ह्या गोष्टी आम्ही मानत नाही हे दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि जेव्हापासून आम्ही इथे येतोय तेव्हापासून वारकरी संप्रदायाचा पण आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळतोय. परत त्यांच्याकडून आशीर्वाद पण आम्हाला मिळतोय, त्यामुळे आम्हाला खूप समाधान वाटतंय. त्यामुळे.
सांगलीहून आली आहे आणि 2 वर्ष झालं मी इकडं हे वारीला येते. तर इथला आनंद आणि सेवाभाव वृत्ती आणि देव देवळात नाही तर देव माणसामध्ये आहे हे मला इथं जेव्हा सेवा केली लोकांची तेव्हा मला हे समजलं आणि मला आनंद आणि समाधान वाटलं.
गेले काही एक वर्ष मी सत्यशोधक प्रबोधिनीबरोबर वारीत सामील होत होतो. वारीबद्दल माझे काही गैरसमज होते, पण मी गेल्या वर्षी सत्यशोधक प्रबोधिनीबरोबर वारीत सामील झालो मित्रांच्या आग्रहाखातीर आणि वारीचे जे मी वारकऱ्यांच्या बरोबर जे चाललो, अनुभवलो, वारकऱ्यांची संप्रदाय मी समजून घेतलो आणि त्यानंतर मला असं वाटलं की कुठंतरी वारकरी हे सत्याच्या बाजूनं किंवा सत्याची कास धरून तुकोबारायांच्या शिकवणीप्रमाणे जातात असं मला वाटलं आणि वारीबद्दल माझे जे गैरसमज होते ते दूर झाले. ह्या वर्षी मी माझी फॅमिली घेऊन मी आलो आहे आणि त्या अनुषंगानं मला कविता सुचली. ती कविता अशी आहे की वारीत गेलो वारीत गेलो, समतेशी नाळ जोडीत गेलो, पावलांच्या मागे धावताना लोक दिसले, मी मात्र अभंगाच्या मागे धावीत गेलो, वारीत गेलो वारीत गेलो, सत्याच्या शोधात विद्रोहाच्या अंगारीनी पेटीत गेलो, जात धर्म पंथ लिंग रूढी परंपरा जुगारीत गेलो, वारीत गेलो वारीत गेलो, त्या पंढरपूरच्या वेशीवर जाऊन थांबलो, सफेद वारकऱ्यांच्यात बुद्धाची शांती पाहत गेलो, वारीत गेलो वारीत गेलो वारीत गेलो.
देव आपल्या बापावानी वाटतं आम्हाला. घरी चाललो जणू काय आपल्या घरी बापाच्या घरी चाललो असं वाटतं आम्हाला. आनंद वाटतं म्हणजे लय आनंद. पंढरपूरला जायचं म्हणलं की एकदम आनंद आणि एकदम हवस वाटते आम्हाला.
कौतुक वाटतं रे पंढरपूरचं. पंढरपूर सारखं काहीच नाही, दुसरं क्षेत्र नाही. जगण्याचा मार्ग फक्त Pandharpur.
Basic structure of Indian Constitution, fundamental rights, Article 21, right to life and personal liberty, अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे. त्या स्वातंत्र्याचा पुरेपूर फायदा घेताना या ठिकाणी वारकरी दिसत आहेत. कोण कुठल्या पद्धतीने आनंद साजरा करतोय, कोण नाच गाणं करतोय, तर कोण फुगडी खेळून त्याचा आनंद साजरा करून.
खरं तर संतांनी, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी सांगून ठेवलेलं आहे की विष्णुमय वैष्णवांचा धर्म, भेदाभेद सारे अमंगळ. या अखंडाप्रमाणे या भारत देशामध्ये राजकीय सत्तेच्या माध्यमातून कसा त्याचा गैरवापर करून धर्माच्या आणि जातीच्या नावावर द्वेष पसरवण्याचं काम या ठिकाणी होत आहे आणि काही पक्ष संघटनेच्या माध्यमातून हिंदुत्व आणि हिंदुत्वाच्या गप्पा टीव्हीवर आणि हे सगळे बुवा भटजी या ठिकाणी मारताना आपल्याला दिसत आहेत. ही अत्यंत गंभीर बाब आहे. पण या सगळ्या भेदाभेद करणाऱ्या संस्कृतीला एकच या महाराष्ट्रामध्ये पर्याय निर्माण झालेला आहे, तो म्हणजे वारकरी परंपरेचा पर्याय निर्माण झालेला आहे. या परंपरेच्या माध्यमातून माणसामधून माणसांमधला भेद संपलेला आहे, माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी विचार केलेला आहे आणि हाच विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सगळ्या संविधानकर्त्यांनी यामध्ये घातलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की या सगळ्या अभंगातून माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी जी परंपरा या महाराष्ट्रामध्ये लाभलेली आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. कारण या सगळ्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये मॉब लिंचिंग, लव जिहाद, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे धार्मिक आणि धार्मिक मुद्दे हे राजकारणासाठी इथले प्रस्थापित पुढारी वापरत आहेत. पण ही जी वारी समतेची आहे, ही वारी समतेची माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी, समता बंधुत्व न्याय पेरण्यासाठी संविधानामध्ये ज्या पद्धतीनं माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी जी पद्धत दिलेली आहे यामध्ये हा सगळा भाग आहे. आज आपण ज्या ठिकाणी थांबलेलो आहोत हा चिचणीचा भाग. या ठिकाणी संत ज्ञानेश्वर आणि संत जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची दोन्ही पालखी या ठिकाणी येते. पण हे अत्यंत या महाराष्ट्राला दिशा धरणारे एक वातावरण आहे. हा महाराष्ट्र ज्या संस्कृतीने पुढे चाललेला आहे हे समतेच्या बाजूने आणि इथल्या व्यवस्थेच्या प्रश्नाच्या बाजूने थांबलं पाहिजे. असले सगळे अभंग, त्याच्यामध्ये बरेचसे प्रश्न आमच्या समोर आलेले आहेत आणि त्या प्रश्नांचे उत्तर या वारीच्या माध्यमातून आपण सोडूयात आणि विचार करूयात. त्या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
गेल्या 20 वर्षांपासून विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या वतीनं आम्ही चिंचणी या गावाच्या सहकार्यांना टप्प्याच्या केंद्राच्या ठिकाणी एक आरोग्य कॅम्प, मोफत आरोग्य कॅम्प वारकऱ्यांच्या सेवेसाठी, सुविधेसाठी आम्ही आयोजित करत असतो.
या वारीच्या निमित्तानं विद्रोही सांस्कृतिक चळवळ म्हणून आम्ही खूप गोष्टी अभ्यासल्या आहेत, समजून घेतल्या आहेत. आणि ही वारी नुसती वारी नाही आहे, तर ही एक चळवळ आहे. ही एक महाराष्ट्राच्या आणि जगातल्या प्रत्येक माणसाच्या दृष्टीनं ही एक प्रेरणा आहे, जी जगण्याची एक पद्धत आहे की जी पद्धत माणसात भेदभाव ठेवत नाही, जी पद्धत नवीन मानवी मूल्य घेऊन समाजात जाते. जात, धर्म, वर्ण, वर्ग, पंथ ह्या सगळ्या भेदभावाच्या पलीकडे जाऊन माणसाचं मानवी मूल्य जोपासते. अशी ही जगण्याची एक पद्धत इथल्या या देशातल्या वारकरी परंपरेनं संत ज्ञानोबांच्या स्थापनेपासून, ज्ञानोबांच्या, नामदेवांच्या आणि त्याच्या पुढं जाऊन चोखोबा असो, बहिणाई असो, जनाई असो, तुकोबा, अशा अनेक वारकरी परंपरेला विकसित करणाऱ्या संतांनी ही परंपरा मोठी केली आहे. जी परंपरेचा हा प्रवाह आपण बघतो आहोत, या ठिकाणी देशाच्या संविधानाला अभिप्रेत असलेली समाज व्यवस्था या वारीच्या निमित्तानं आम्हाला दिसते. ही वारी संविधानाला समृद्ध करते, लोकशाहीला समृद्ध करते, लोकशाही मूल्य विकसित करते आणि समाजाला जातीच्या चौकटी मोडायला सांगते, धर्म नावाची कडक भावना, द्वेषपूर्ण भावना मोडायला शिकवते. ही भावना संविधानाला अपेक्षित आहे. हीच मानसिकता देशामध्ये रुजली गेली पाहिजे. ही नक्कीच ह्या वारीच्या निमित्तानं अनेक वर्ष ही वारी चालल्यामुळं ह्या महाराष्ट्रात ही विषवल्ली वाढू शकलेली नाही, जी जातीच्या आणि धर्माच्या निमित्तानं उभी राहिली, स्त्री पुरुष भेदभावाच्या निमित्तानं उभी राहिली. आणि म्हणून महाराष्ट्रातली शांतता, महाराष्ट्रातला सलोखा, महाराष्ट्रातला हे सुख ह्या परंपरेनं उभं केलेलं आहे, जे देशातल्या वेगवेगळ्या राज्यांमधूनही ओघ ह्या परंपरेमध्ये येतो आहे. बसवण्णांच्या निमित्तानं कर्नाटक या भागातून या वारीमध्ये प्रवाह येतो. गुरु नानकांच्या निमित्तानं नामदेवांनी पंजाबमध्ये केलेल्या कामामुळं या वारीमध्ये हा प्रवाह येतो. अनेक आदिवासी भागातल्या जनतेनं ह्या परंपरेला स्वीकारून त्या आदिवासी परंपरेमध्ये असलेली मूल्य आणि वारकरी परंपरेमध्ये असलेली मूल्य एकच असल्याचा जाणीव आणि भावना घेऊन तेही तो आदिवासी समाजही या वारीमध्ये एकरूप होतो. अशी वारी ही प्रत्येकाच्या आयुष्यात घडली पाहिजे, जी घडणं देशाला आणि या संविधानाला समृद्ध करणार आहे. ही अशीच पुढं घेऊन जाण्याचं काम आपण केलं पाहिजे, गेलं पाहिजे आणि शेवटपर्यंत आपण हे नेलं पाहिजे असं या निमित्तानं आम्हाला वाटतं. जे आम्हाला वाटलं ते आम्ही जनतेपर्यंत मांडलंय. विठोबाच्या मंदिरातल्या बडवे उत्पाटांना हटवण्याचं काम विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या निमित्तानं, साने गुरुजींच्या निमित्तानं, कैकाडी महाराजांच्या निमित्तानं, तनपुरे महाराजांच्या निमित्तानं, संत गाडगेबाबांच्या निमित्तानं आपण पाहिलेलं आहे. आणि आज रोजी त्याची काय अवस्था आहे, वारकऱ्यांच्या हक्क अधिकारांच्या बाबतीत काय सुरू आहे हे आम्ही पाहतो आहोत. पुन्हा मंदिराचा ताबा बडवे उत्पातांच्याच ताब्यात आला पाहिजे अशी एक याचिका सुब्रमण्यम स्वामी नावाचे भाजपचे एक नेते आहेत त्यांनी चालवली आहे. म्हणजे वारकऱ्यांच्या ताब्यातून पुन्हा मंदिर काढून घ्यायचं आणि ते बडव्यांच्या ताब्यात द्यायचं असा एक डाव सुरू आहे. तो डाव हाणून पाडण्याचं काम वारकऱ्यांना करावा लागणार आहे. पुन्हा कुठली चळवळ वारकऱ्यांमध्ये येईल आणि सांगन की आता असा असा डाव सुरू आहे आणि तो तुम्ही उधळून लावला पाहिजे असं कोणी सांगायला येईल, अशी वाट न पाहता हा जो डाव घातला जातोय तो उधळून लावला पाहिजे आणि खऱ्या वारकऱ्यांच्या ताब्यामध्ये हे मंदिर आलं पाहिजे आणि विठोबाची पूजा ही वारकरी परंपरेप्रमाणेच झाली पाहिजे. त्या परंपरेचीच खरी गरज ह्या महाराष्ट्राला आहे आणि त्याच परंपरेचं प्रतीक हे विठोबा आहे. आणि आपण विठोबाची सगळे लेकरं आहोत आणि हा लेकरूवाळा विठोबा हा आपला विठोबा आहे. हा कुठल्या जाती धर्माचा नाही आहे, कुठल्या एका बडव्याचा नाही आहे, तर तो इथल्या सर्वसामान्य कष्टकरी बहुजनांचा आहे आणि तो आपला आहे. म्हणून आम्ही भारताचे लोक म्हणत असताना हा विठोबा आमचा आहे, आम्ही त्याचे आहोत, हा विठोबा आमचा देश आहे. ही वारकरी परंपरा आमची परंपरा आहे आणि ही लोकशाही या परंपरेचा मूल आधार आहे आणि हे संविधान हेच घेऊन पुढं जातं आणि ह्याच आधारावरती हे संविधान आपल्याला न्यावं लागेल.
हे असं वर खाली करायचं असते झूम वगैरे करताना बरं का. तू काय करतो, तू काय करत नाही, त्यामुळे ते फोटो एवढे.